गडहिंग्लज नगरपरिषद निवडणुकीत आज मतदानाच्या दिवशी शहरातील सर्व 35 मतदान केंद्रांवर प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. सकाळपासून मतदारांचा ओघ वाढत असून प्रत्येक केंद्रावर सुविधा पुरवण्याचा प्रशासनाचा प्रयत्न दिसून आला. एक एक मतासाठी उमेदवारांची धडपड सुरू होती. वृद्ध आणि दिव्यांग मतदारांना घरातून मतदान केंद्रांपर्यंत आणण्यासाठी कर्मचारी, पोलीस आणि स्वयंसेवकांच्या टीमनं विशेष प्रयत्न केले. गडहिंग्लज नगरपालिकेसाठी आज सर्वच प्रभागात चुरशीनं मतदान झालं. महिला सक्षमीकरणाचा संदेश देत प्रभाग क्रमांक 8 मध्ये विशेष पिंक मतदान केंद्र उभारण्यात आलं होतं. संपूर्ण सजावट, मतदान प्रक्रिया आणि सुरक्षा व्यवस्था महिला अधिकारी आणि महिला पोलिसांनी सांभाळली. दुपारी 2 वाजेपर्यंत 44.36% मतदान नोंदलं गेलं. प्रभाग क्रमांक 1, 6, 9 आणि 8 मध्ये मतदारांची विशेष गर्दी दिसून आली. विशेषतः महिला मतदारांची गर्दी जास्त होती. काही ठिकाणी मतदार गटागटानं येत असल्याचं दिसलं, त्यामुळं त्या प्रभागांमध्ये स्पर्धा अधिक चुरशीची असल्याचं स्पष्ट झालंय. प्रत्येक केंद्राबाहेर उमेदवार मतदारांना आवाहन करत असताना दिसत होते. पोलिसांनी सर्वत्र कडक बंदोबस्त ठेवला होता. पोलीस उपाधीक्षक रामदास इंगवले, पोलीस निरीक्षक अजय सिनकर यांनी केंद्रांची पाहणी करत संपूर्ण शहरात मतदानाचं नियोजन केलं. निवडणूक निर्णय अधिकारी ऋषिकेत शेळके, सहाय्यक निवडणूक अधिकारी देवानंद ढेकळे यांनी मतदान केंद्रांना भेट देत मतदान प्रक्रियेची पाहणी केली.